तुम्ही सुद्धा यूट्यूबवर आहात तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तुम्हालाही वाटतं ना की आपला व्हिडिओ लवकरात लवकर व्हायरल व्हावा. जे कोणी नवीन यूट्यूबर आहात, नवीन यूट्यूबवर काम करत आहे, त्यांनाही असंच वाटतं. काही लोक यूट्यूबवर एक वर्ष मेहनत घेतात तेव्हा कुठे त्यांचा यूट्यूब व्हिडिओ किंवा चॅनल मॉनिटाईज होतं. तर सगळ्यांना घाई असते की आपल्या व्हिडिओवर जास्तीत जास्त व्ह्यूज यावे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्त ट्रॉफिक यावं आपल्या व्हिडिओवर, हो ना? तर काही लोक ते सगळं होण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या हंड्रेड पर्सेंट त्या व्हिडिओला लावण्याचा प्रयत्न करतात, चांगली एडिटिंग, चांगलं व्हॉइस, चांगलं कॉन्व्हर्जेशन सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतात. पण काही लोक काय करतात की साठ टक्के जे लोक आहेत, वीस टक्के लोक आपलं काम प्रामाणिकपणाने करत असतात, पण जी काही साठ टक्के लोक आहेत ना ती अतिहुशार असतात. ती आपला व्हिडिओ लवकर ग्रो होण्यासाठी ना आपल्या यूट्यूब व्हिडिओची लिंक कॉपी करून सोशल मीडियावर शेअर करतात, हो ना? तुम्ही सुद्धा असंच करताय का? मग ती सोशल मीडियावर लिंक शेअर केलेली तुम्ही कुठे कुठे शेअर करता? इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप, अजून कोणताही social media प्लॅटफॉर्म असेल तिथे शेअर करता, बरोबर? मग तिथे तुम्ही समजा तुम्ही इंस्टाग्रामवरती लिंक शेअर केली तर तुमचे इंस्टाग्रामवर फॉलोअर्स किती असतील? चार पाच हजार किंवा जास्तही असू शकतात. समजा चार हजार तुमचे फॉलोअर्स आहेत, त्या चार हजार फॉलोअर्सपैकी तुमची यू इंस्टाग्रामची लिंक तुम्ही यूट्यूबची लिंक तुम्ही तुमच्या स्टोरीला ठेवली, बरोबर? तर तुमची रे रेग्युलर स्टोरी बघणारे लोक दोन हजार आहेत चार हजारपैकी रेग्युलर. तर त्या दोन हजार लोकांपैकी समजा दीड हजार लोकांनी तुमची लिंक क्लिक केली, यूट्यूब लिंक, ते डायरेक्ट तुमची यूट्यूब चॅनलवर पोहोचणार, तुमचा व्हिडिओसुद्धा पाहणार. पण ज्यांना तुमच्या व्हिडिओमध्ये आवड आहे ते लोक पूर्ण व्हिडिओ पाहणार. समजा दहा टक्के लोकांना तुमचा व्हिडिओ आवडलेला आहे, बाकीच्या लोकांना तुमचा व्हिडिओ आवडलाच नाही, ते लोक काय करणार? येणार, थोडंसं एक दोन मिनिट तुमचा व्हिडिओ बघणार. तुम्ही कोण कोण किती मिनिटाचा व्हिडिओ बनवणार नवीन यूट्यूबर आहात तर? जास्तीत जास्त दोन तीन मिनिटाचा, पाच मिनिटाचा, दहा मिनिटाचा, बरोबर ना? जर इंस्टाग्रामवर तुमचे चार हजार फॉलोअर्स असतील, त्यापैकी दोन हजार फॉलोअर्सने तुमची स्टोरीला टाकलेली लिंक क्लिक केली, दोन हजार लोक तुमच्या यू यूट्यूबमध्ये पोहोचणार, तुमचे व्हिडिओ पाहणार. ज्यांना आवड आहे ते पूर्ण पाहतील पाच दहा टक्के लोक. सगळ्यांनाच आपलं सगळंच आवडतं असं नाहीये. तर मग काही लोक येणार, आपण नवीन यूट्यूबवर आहोत म्हणले आपण जास्तीत जास्त पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ करणार, त्यातले दोन मिनिटं ती व्हिडिओ पाहणार, स्किप करणार, परत पाहणार, परत स्किप करणार.
मग मग तुम्ही तुमच्या फेसबुकवर स्टोरीला तुमची लिंक ठेवली असणार, तिथले काही लोक येणार, ते पाहणार, थोडंसं स्किप करून लगेच निघून जाणार. किंवा व्हॉट्सअपवरची तुम्ही जबरदस्तीने जास्तीत जास्त दहा टक्के लोकांना तुमचा व्हिडिओ बघायला लावाल, सगळ्याच लोकांना नाही, पण जी लोक आहेत ज्यांनी तुमच्या यूट्यूब व्हिडिओवर क्लिक केलं आहे आणि ती डायरेक्ट तुमच्या यूट्यूब व्हिडिओच्या लिंकवर पोहोचलेली आहेत तुमच्या व्हिडिओवर पर्यंत, तर ज्या लोकांनी तुमचा व्हिडिओ पाहिला नाही, जेवढ्या लोकांनी तुमच्या यूट्यूब व्हिडिओ स्किप स्किप करत पाहिलेला आहे, त्याचं तुम्हाला तुमच्या यूट्यूब व्हिडिओवरचं इम्प्रेशन वाढणार नाही, त्यामुळे डाऊन होणार आहे. कारण की यूट्यूबला माहिती असतं की अरे इतकी लोक ह्या व्हिडिओवर आलेत आणि इतक्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाच नाहीये. समजा पाच हजार लोकांनी तुमच्या व्हिडिओवर क्लिक केलं असेल, त्यातल्या पन्नास लोकांनीच फक्त तुमचा व्हिडिओ पाहिलाय, बाकीच्या लोकांनी स्किप केले, म्हणजे हा व्हिडिओ प्रमोट करण्याच्या लायकीचा आहे किंवा नाही हे लगेच कळतं. म्हणजे अगदी दहा टक्के लोकांनी तुमचा व्हिडिओ पाहिलाय, बाकीच्या लोकांनी फक्त स्किप स्किप करत राहिले. तर बघा तुमच्या यूट्यूब व्हिडिओचं प्रमोशन होणार आहे का काय होणार आहे? हा इम्प्रेशन खराब पडणार ना, मग तो यूट्यूब तुमचा व्हिडिओ प्रमोशनसाठी पुढे पाठवतच नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही जर यूट्यूबवर सोशल मीडियावर जर तुमची व्हिडिओची लिंक शेअर करत असाल तर आताच थांबा, कारण की तुमचं जे यूट्यूब व्हिडिओ जो जास्तीत जास्त ग्रो होणार असेल तर ते स्किप केल्यामुळे तुमचं इम्प्रेशन डाऊन झालं असतं व्हिडिओचं. एक्झाम्पलच घ्या ना तुम्ही, एखादी मार्केटमध्ये तुम्ही वस्तू आणायला गेला, उदाहरणार्थ तुम्ही एखादा टी व्ही आणायला गेलात, बरोबर, तर तो टी व्ही आणायला गेला असेल किंवा लॅपटॉप आणायला गेलात, समजा तुम्ही लॅपटॉप आणायला गेलात तर लॅपटॉपची गरज किती लोकांना आहे, तेवढेच लोक ते लॅपटॉपपर्यंत जाणार, ज्यांना गरज नाही ती सुद्धा जाणार जबरदस्त नाही, कारण की आपण त्यांना लिंक देऊन पाठवलेलं असतं ना. तर ज्या लोकांना खरंच गरज आहे ती लोक जाणार तिथे, वाव डिझाईन वगैरे प्राइस वगैरे पाहणार, कसं आहे काय आहे, आतमध्ये काय काय फीचर्स आहे, काय काय त्याच्यात फॅसिलिटी आहे, सगळं चेक करणार. पण ज्यांना ज्यांना ते लॅपटॉप नकोच आहे, ज्यांना लॅपटॉपमधलं काही कळत नाही, ज्यांना ते लॅपटॉपची गरज सुद्धा नाही, तरी ते लोक तुम्ही आपण पाठवलेले असतात लिंक देऊन त्यांना, तर ते लोक जाणार फक्त काय आहे ह्याच्यात काय नाहीये, चला चला बाहेर चला. म्हणजे ह्यामुळं काय होतं, आपल्या व्हिडिओचं किंवा त्या वस्तूचं जे काही इम्प्रेशन आहे ते डाऊन होतं. तसंच आपल्या व्हिडिओचं सुद्धा आहे की इम्प्रेशन डाऊन होतं. मग इतके लोकांनी, आता नवीन येणारे लोक पण म्हणतात अरे एवढे व्ह्यूज आहे पण त्याच्यावर साधी ॲड पण यायला तयार नाहीये. किंवा यूट्यूबच विचार करतो ना, एवढी सगळी लोक येतात ते स्किप्स करून जातात ते, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये प्रमोशन करण्यासारखं ह्या व्हिडिओला पुढे पाठवण्यात काहीही नाही एवढे इंटरेस्टिंग असे. जेवढं तुम्ही लिंक शेअर कराल तेवढा आपल्या तोटाच आहे, एवढं लक्षात घ्या. हां, फक्त त्याचा एक फायदा आहे की तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूजचा आकडा वाढेल, पण तरी तुमचं वॉच टाइम कंप्लीट होणार नाहीये. तर कसं आहे, तुमचं जर वॉच टाइम कंप्लीट होण्यासाठी माझ्याकडे दुसरी एक आयडिया आहे, म्हणजे ती लॉयल सुद्धा आहे आणि तुमचा व्हिडिओ रँकमध्ये येण्यासाठी त्याचा फायदा सुद्धा होणार आहे. तुम्हीच तुमच्या यूट्यूब चॅनलचा दोन चार अकाउंट ओपन करून ठेवा आणि त्या अकाउंटने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यांनी काय होईल की आपण आपला व्हिडिओ पूर्ण पाहू दुसऱ्या अकाउंट ओपन करून, आपल्या चॅनलचं नाव आपण सर्च करणार, आपल्या व्हिडिओचं नाव आपण सर्च करणार, ते त्यामुळं काय होणार, आपण आपल्या व्हिडिओचं नाव चॅनलचं नाव सर्च केल्यामुळं आपल्या आपल्याला एक महत्त्वाचा फायदा होणार आहे की आपल्या व्हिडिओचं किंवा आपल्या चॅनलचं नाव सर्च लिस्टमध्ये रँकवर येणार. आता उदाहरणार्थ माझ्या चॅनलचं नाव Poonam twenty three official आहे. मी नुसतं Poonam twenty three टाकलं तरी माझं चॅनल येणार, कोणत्याही अकाउंटवरून टाकलं तर. म्हणजे काय होणार की आपल्या चॅनल रँकवर येणार, आपलं चॅनल लिस्टवर येणार इंस्टाग्राम यूट्यूबच्या सर्च लिस्टवर. किंवा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे काही आपल्या यूट्यूबवर व्ह्युअर्स आहेत ते रिअल आणि लॉयल असावेत. कशामुळे? कारण की आपल्या आपल्याला फेक सबस्क्रायबर्स किंवा फेक व्ह्युअर्स नको आहे. खरंच त्यांना गरज असेल तर ते लोक येतील, आपले व्हिडिओ चेक करतील, बघतील, आवडतं तर लाईक सबस्क्राईब सुद्धा करतील. पण कसं आहे, जबरदस्तीने आपण ह्याला त्याला लिंक देणार, ते येणार, उगाच आपल्या व्हिडिओचे इम्प्रेशन डाऊन करून जाणार. परत आपल्याला अरे काय व्हिडिओ बनवतोय तू, त्या व्हिडिओमध्ये काहीच नाही आहे असं आवडण्यासारखं मला, किंवा काय तुम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, काय आहे त्या व्हिडिओमध्ये आणि काय फायदा आहे असं तसं, असं ती लोक बोलणार. आणि आपलं जो कॉन्फिडन्स आहे आपण कसा तरी वाढवलेला असतो, तो कॉन्फिडन्स डाऊन करायला जास्तीत जास्त मदत करणार. त्यामुळे जे काय करायचं आहे ना ते एकदम शांततेत करा. ते म्हणतात ना, मेहनत इतनी खामोशी से करो की सफलता शोर मचाए. अगदी तसंच जे काही तुम्ही काम करताय ना ते सक्सेसफुल झाल्याशिवाय कोणालाही सांगू नका. काही लोक काय करतात की काम स्टार्टिंग केलेलं असतं, लगेच सगळ्यांना सांगतात. त्याने काय होतं की काही लोकांना छान वाटतं, काहींना आवडत नाही. ज्यांना छान वाटतं ती आपल्याला पुढे जाण्यास चांगलं चांगलं बोलतील किंवा पुढे जाण्यास मदत करतील. पण ज्यांना आवडत नाही किंवा ज्यांना सहन नाही होत नाही ते लोक काय म्हणतील की ते आपलं जो काही कॉन्फिडन्स आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करतील.
त्यामुळे ना शेअर वगैरे काही करू नका. ज्यांना गरज आहे ते येतील, आपले व्हिडिओ बघतील, आपले व्हिडिओ लाईक सुद्धा करतील, न सांगता सबस्क्राईब सुद्धा करतील. त्यामुळे काय होईल, आपले व्हिडिओ प्रमोशनसाठी पुढे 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 जात राहील. वेळ लागू द्या पण टॉपवर जाऊ द्या, नाही का? तर ते शेअर वगैरे करणं आत्ताच बंद.
तर शेअर करून लॉस करून करून घेण्यापेक्षा, तर व्हिडिओची लिंक शेअर करून व्हिडिओचे इम्प्रेशन डाऊन करण्यापेक्षा आपणच आपले व्हिडिओ एकदम चांगल्या पद्धतीने, चांगल्या प्रकारे आपण एडिटिंग वगैरे करून कंटिन्यू काम करत राहिलं ना की आपला व्हिडिओ नक्कीच ग्रो होईल. हा मान्य आहे की थोडा वेळ लागेल, पहिल्या दिवशी व्ह्यूज कमी येतील, दुसऱ्या दिवशी थोडे वाढतील, तिसऱ्या दिवशी थोडे वाढतील आणि वाढत जातील, त्यात काहीच नाही. पण एकदम अचानक व्ह्यूज आले आणि नंतर ते आलेच नाहीये, दोन तीन वेळा तुम्ही लिंक शेअर करसाल आणि नंतर ती लिंक शेअर केलेली त्या लोकांना सुद्धा कंटाळा येतील बघायला, अरे काय हा सारखा सारखा लिंक शेअर करतोय. मग ते काय करणार, येतील किंवा येणारही नाहीत, असं होतं. मग ते काय होतं, आपल्या व्हिडिओचं इम्प्रेशन यूट्यूबला डाऊन जातं. त्यामुळे ही लिंक शेअर करणं आधी बंद करा. जे काय करायचं असेल ते प्रामाणिकपणाने करा. शॉर्टकट मारून पुढे जाण्यापेक्षा अनुभवातून प्रगती झालेली कधीही चांगली, ती आपल्याला पुढे जाण्यास मदतही करते आणि कायम आपल्यासोबतही असते, नाही का? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आवडला असल्यास.